म्हणतो इथं राहायचं का तुला?
नीट तुझ्या आईला झोल तुझ्या बहिणीचा शब्द जर काढला तोंडात ना. नीट लायकीत राहा.
ल काय लावायला नाटक तू?
लाव बरं हात, चल हात लाव, लाव हात तू, हात लाव.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव म्हणलो, लाव
माझा
विषय काय?
लाव. काय विषय, काय विषय?
तुझ्या नीट राव का तिथं राहा, इथं राहतो ना चाललं होतं.
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे?
तू नीट राहा, काय
हा
काय विषय नव्हता आमचा.
नीट राहा बहिणचोद.
काय काय विषय नाही. हा अरे
गाडीचा धक्का लागला त्याच्या.
तुला अजून सांगतो मी तुझा रे सर माग.
तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय.
ए ए त्याला बहिणचोद मागे. तुझ्या आईला ठेवलं कुठला आहे तू?
बघ माझं मग.
नीट राहायची आई घालायला अवकाशात हो. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे. नाही तुमच्या बहिणीच्या माशा माना मुरगाळील हो. मी नाटकं करतो ना फडफड फडफड त्या बारबुल्याच्यावर त्याच्या बी आईला झवील, त्याच्या अवकात नाही अजून पुढे यायची. तुमच्या आईला झवलं तुमच्या.
हॅलो, बोला की आबा.
नीट राहायचं इथं लायकीत.
भांडणं बिन्न काय नव्हतं, गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ते रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही. रणवीर भाई इथं आलत.
का ते सातपुते रोहन आणि सातपुते नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव.
नाही नाही, तुझं नाव माहित रणवीर भाई.
नीट राहा हो.
रणवीर भाई इथं आलत. एक मिनिट, वडील आहे त्या.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला.
नको एक कर.
तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काही विषय नव्हता.
नीट राहा, नाटक करू नको.
अरे
कशाला माघारी आलतो? विषय नाही होता तर माघारी आला की
कुठं
ए भांडण करायचं का तुला?
दिवस मारून.
भांडणं बिनाचा विषय नव्हता आमचा.
हा, मग नीट राहा, चल सोड घरी. नीट राहा आपल्या इथं सुरक्षित.
ए घे रे दादाराव गाडी घे.
हॅलो,
इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चालेल, मला लावतो.
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
घे.
नाही नाही
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहेत हो. नाहीतर तुमच्या आईला झोल असतो उभाट्याने मागच. परत जर वाकडं पाऊल टाकलं ना होत्याच नव्हतं करी. तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्यापाशी. छात मार गेलं राजकारण बिचकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना? एवढा सोपल सुद्धा बहिणचोत पुढे असं उभं राहत नाही.
हो पुढे घ्या आता.
काय
ए दादाराव गाडी घे घे.
घे.
नीट अवकाशात राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटकं मी, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना बिंदास करायचं, बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही असताल. तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला?
नाही, रणवीर भाई, आपला काही विषय नव्हता बघा.
झेपणार आहे का? झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल.
तुम्ही barshi ला झेपत ना.
हम्म, मग नीट लायकीत राहा. सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतो राव.
सुरक्षित आहे ना? कशामुळे आहे?
सुरक्षित आहे काय आजमुळे.
हा, तेवढंच फक्त लक्षात. तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तुझ्यावर हात उचलला नाही अजून.
घे गाडी जा.
ज्या दिवशी माझं डोकं हलेल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका.
अरे घे रे.
फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहेत. ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल सगळा हो.